होतं
आजपर्यंत मार्केटला झाला नाही तुमच्या इकडं. जसा माल टाकतोय तो तो तुमच्या भरवसा माल तो टेम्पोवाल्यापाशी सोडून देतोय आणि डायरेक्ट भरवसा तुमच्यावर ठेवून.
म्हणजे एवढा भरोसा केडी मार्केटवरती. आणि मग ते स्वतः आम्हाला सांगितलं की एक फळ सुद्धा चोरीला जात नाही तिथं, तुम्ही बिनधास्त न्या तिकडे माल, तिकडे न्या.
मी येणारच नाही,
आम्ही तीन आता ही ते दुसरी वेळ आहे आमची दोघांची यायची, बिनधास्त आम्ही येतोय.
मी येणारच नाही.
आता ह्या वर्षी तर आम्हाला काय टेन्शन वाटलंच नाही. आम्ही तिथं माल ठेवला आणि येऊन निवांत झोपलो बघा.
बरोबर.
हो.
हा
सहा महिने तुम्ही काबड कष्ट केलेलेच आहेत, परत इथे येऊन परत राखण करायची, परत नजर ठेवायची.
हा बरोबर आहे.
आमच्या ताब्यात माल आल्यानंतर मी माझ्या
काय
हा, तर शेतकऱ्यांना विषयच येत नाही ना काय सांगायचं.
मालासारखा जर त्याला सांभाळला तर तुम राजस्थानमध्ये सुद्धा हीच पद्धत, गुजरातमध्ये हीच पद्धत, महाराष्ट्रात तीस टक्के शेतकऱ्यांची उपस्थिती राहते, तीस टक्के.
आमच्या पार्टनरने एवढा विश्वास दिला, मला तिथं यायची गरज सुद्धा नाही.
गरजच नाही.
आणि आता तर डिजिटल मार्केट डिजिटल मार्केट केलेलं आहे. तुम्हाला रात्रीच मेसेज यायला प्राप्त होतात, किती कॅरेट आली, किती ग्रेडिंग झाली, सकाळी कशी वजन झाली, पट्टी सुद्धा ऑटोमॅटिक, दिलेल्या तारखेच्या अगोदर चार दोन दिवस पेमेंट बी ऑटोमॅटिक.
हा हा
आणि त्यांचा माल सुद्धा चांगला दोनशे चाळीस रुपये माल गेला चांगला, म्हणजे चांगल्या लेवलचा माल होता.
आज गेला.
दोनशे चाळीस रुपये कॅरेट.
चाळीस म्हणजे एवढ्या चांगल्या लेवलचा माल असून तो माणूस इथपर्यंत आला नाही, कारण त्यांना गा
खाली गोटी एकाहत्तर का त्र्याहत्तर,
हम्म.
एक्केचाळीस नाही एक तरच असेल.
एकाहत्तर का त्र्याहत्तर नाही, ह्या साईडला होता.
एक एकाहत्तर कोणाची तरी गेलेली वर दोनशे. अच्छा, ते माहित नाही मला. पण आज घरी राहून सुद्धा त्याचा जर चांगला जातोय.
आत्मविश्वास आहे ना तुमच्या, तुमच्यावर आत्मविश्वास आहे, गॅरंटी आहे तुमच्यावर ना.
आत्मविश्वास एवढा झाला. आणि ते आज नाही जाण, मला वाटतं एक दोन वर्ष झाले तुमच्या इकडे येते ती.
आज तुम्ही पाहिला अख्ख्या मार्केटमध्ये आवक आणि आपल्या आवकमध्ये का फरक आहे?
बरोबर आहे.
आणि प्रत्येक ठिकाणी कमिशन दिल्याशिवाय गाडी जात नाही.
नाही जात, बरोबर.
आज माझे नितीन खाडे आहेत, मी कधी तुम्हाला कमिशन दिलं?
आता सध्या शेतकरी लॉस मध्ये
कधीच नाही. दोन हजार सतरापासून माल टाकतोय, कधी
हा,
गेलाय, मोटर मालक फायद्यात गेलाय.
कमिशनचा विषयच नाही.
सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्याला पिकवायचं माहिती आहे सर.
आणि माझ्या गा मा गाडी संग कधी शेतकरी पण येत नाही,
शेत
यांच्या गाडीत एक शेतकरी नसतो,
एक पण शेतकरी नसतो कधीच.
आणि शेतकऱ्यांची एवढी समस्या होती, शेतकऱ्याला पिकवायची माहिती आहे सर.
चुकून कधीतरी एखाद्या दिवशी आला तर, नाही तर नाहीच.
शेतकरी चांगला माल पिकवतोय, पण त्या चांगल्या मालाला चांगला दर आज तागायत मिळत नव्हता, तो आपल्या मार्केटमध्ये मिळाला.
डायरेक्ट माल टाकून देतात शेतकरी.
मिळायला.
म्हणून तर K. D. चौधरीच्या मार्केटचं डिमांड हे सगळीकडे व्हायला लागलं.
हम्म.
म्हणून आपण नाशिकला गेलो. नाशिकला सुद्धा आज जवळजवळ दहा ते अकरा हजार कॅरेटची आवक आज आजच्या तारखेला. खरं तर ह्या वर्षी माल शॉर्टेज असताना एवढी आवक, आणि शेवट आपलं दुसरं का तिसरं तिसरं वर्ष आहे, पहिल्या वर्षापासून तिथं आवक ही जी जास्त झाली, केवळ आणि केवळ एक काहीतरी नौखे. पण आपल्या एरियामध्ये एखादं चांगलं हॉटेल झालं आणि टेस्ट चांगली असेल तर आपण सगळे हॉटेल सोडतो आणि त्या हॉटेलला जातो. तसं त्याची वेगळी चव काहीतरी वे K. D. चौधरीकडे पाहायला भेटती ह्या सगळ्या व्यवस्थापनाची. म्हणून तुम्ही मंडळी इथपर्यंत येता.
हा, बरोबर आहे.
आलं लक्षात? इथं आल्याबरोबर तुमच्या चपलापासूनची काळजी घेतली जाईल.
कोण घेईल चप्पलाची काळजी? पण माझी वयाच्या पंधरा सोळा वर्षी ज्यावेळेस चप्पल गेली होती त्यावेळेस मी चप्पलाचा खूप विचार करणारा माणूस आहे.
गेल्या वर्षी मला घेऊन दिली होती.
मी तुम्हाला मागच्या वर्षी गेलेली घेऊन चप्पल दिली, कारण हे चप्पलाचा निर्णय माझा नाहीये.
घेऊन दिली.
पण चप्पल काय असते, कारण ही चप्पल जर नसली अनवाणी आपण ते जाऊ शकत नाही. सकाळी दुकान उघडलेली नाहीये. मी ज्या ज्या वेळेस जातो कुठे एखाद्या कार्यक्रमाला तर एक चप्पल लांब ठेवतो, इकडे ठेवतो, एक चप्पल तिकडे ठेवतो. चोर चप्पल सहजसहजी शोधत बसत नाही, जो चांगली असेल तर पटकन पायात घालून निघून जातो. पण त्या चप्पलची काळजी आपल्याला घेणं का गरजेचं वाटलं, कारण शेतकरी निवासमध्ये शेतकरी चपला घेऊन झोपायला लागले. मग तुमची ती घाणेतून आलेली चप्पल जर तुमच्या श्वसन ह्याच्या श्वसनामधून जर एखादा रोग आतमध्ये गेला, म्हणून मी चप्पलसाठी एक सेपरेट माणूस ठेवला. तुम्हाला चादर ह्या सगळ्या उशाची व्यवस्था केली. मधल्या कोरोनाच्या काळात आपण चादरी बंद केल्या, पण काल आता उद्यापासून परत चादरी तुम्हाला नवीन फ्रेश आठ दिवसांनी धुवून घरच्यागत धुवून घरी एखाद्या वेळेस गोधडी आपण ह्या दसऱ्याचं दसऱ्याला धुणं काढतो किंवा गावची यात्रा असते. आता मी लहानपणापासून पाहतो, गावची यात्रा असेल तेव्हाच आपण धुणं काढतो, पण इथं धुणं आठ दिवसाला मी काढतो आणि ह्या धुण्यातनं तुम्हाला कुठला रोग होऊ नये त्याची काळजी घेतो. आता मधल्या काळात आपण कोलगेट, ब्रश, तेलाचं पाऊच, कांगवा, साबण सगळं दिलं. उद्यापासून ते सुद्धा किट पुन्हा चालू होईल, कारण सीझनच्या दरम्यान मी हे व्यवस्था ही फास्ट, कारण तुम्ही शेतात आलेला असता बॅग भरून येऊ शकत नाही.
नाही नाही.
तुम्ही सहलीला चाललेला सारखं काही बॅग भरत नाही, जे आहे ते कपड्यावर तुम्ही येता. आणि म्हणून ही व्यवस्था तुम्हाला पार कोलगेट, ब्रश, तेलाचं पाऊच, साबण, कांगवा, पावडर ही सगळी व्यवस्था. मधल्या काळात आपण दाढीची व्यवस्था ठेवली होती, पण कोरोना आल्याच्या नंतर मी हे सगळं बंद केलं. दाढीसाठी सुद्धा आपण नावी इथं पाच वाजता आणतो आणि शिवाय दाढी केली म्हणून त्याचा सन्मान पण करत होतो की बाबा तुम्ही स्वच्छ राहा, कारण एवढा खुटा वाढतो की ज्या वेळेस तुमचं कामगार ज्या वेळेस शोधस्तोर बाया शोध, गाडी शोध, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला खुटा एवढा वाढून जातो की ज्यावेळेस पाहुण्याकडे आता ह्यांची दाढी करूशी वाटत नाही त्यांना, पण पण दोन दिवस त्यांना वेध झाला असेल की कधी मी मालाची तोडणी करतोय, पाऊस येतोय, टिपका येतोय, त्या दाढीवाल्याच्या दुकानापर्यंत शेजारून जाईन पण त्या दाढीवाल्याच्या ह्याच्यात जाणार नाही, सलून मध्ये जाणार नाही.
जाणार
ही शेतकऱ्यांची पद्धत आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी सलूनची सुद्धा व्यवस्था आपण इथं पहाटे पाच वाजल्यापासून केली. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा बारीक सारीक गोष्टीचा विचार, तुमचं संडास बाथरूम जर पाहिलं तर आपल्या घरात संडास बाथरूम जसं आहे तसं त्या लेवलवर द्यावं ही इच्छा व्यक्त केली. म्हणजे आपल्याला घरात आपण आपलं संडास बाथरूम स्वच्छ ठेवतो पण सार्वजनिक मध्ये स्वच्छ ठेवू शकत नाही.
नाही, बरोबर. ठेवू शकत नाही.
पण त्याच्यावर सेपरेट माणूस ठेवला. आले आले मी पहिल्यांदा सांगितलं, चप्पल नसेल तुमच्या घरच्या चप्पलीने तुम्ही जायचं, कारण त्याला चिखल लागलेला आहे, आमचीच चप्पल वापरा.
चिखल नाही.
ह्या बारीक सारीक गोष्टीचा ह्याच्यासाठी देतो. शिवाय इथं आल्यानंतर चहा, बिस्किट, पाणी ही सगळी व्यवस्था तुम्हाला देण्याची गरज का सर? तुमच्यातनं दोन रुपये कमावले त्यातले चाराने खर्च करतोय मी, काय राजा हरिश्चंद्र नाही.
नाही.
फक्त माझी दानत असली पाहिजे द्यायची, तुमच्यातनं कमावलेले आणि तुम्हालाच देतोय.
जाणार
मी घरून आणले का?
नाही.
मग मी द्यायला हरकत काय? तुम्हाला झोपायची व्यवस्था आज चांगल्या लॉजमध्ये तुम्हाला झोप लागणार नाही, पण आता इथं माल उतरल्याबरोबर तास दोन तीन तास तर झोप लागली पाहिजे.
आरामशीर लागते.
या सगळ्या पद्धती. अजून एखादा काय चुकीचा पॉईंट आढळला तुम्हाला?
नाही, चुकीचा काहीच पॉईंट नाही.
चुकीचा काही पॉईंट
सकाळी पाहिलं अशी व्यापाऱ्यावर शिस्त ठेवणारा एखादा आडत्या पाहिला की व्यापाऱ्याला पण शिस्त ठेवू शकतो.
नाही.
नाही.
ह्या सगळ्या ज्या बारीक सारीक गोष्टी ह्यासाठी टिपतो की मला K. D. चौधरीकडे माल पाठवायचा आहे, पण K. D. चौधरींनी सुद्धा त्याचं स्वतःच जसं कष्ट करून शेत तयार करतो किंवा त्याचं फळ का पिकवण्याचा प्रयत्न करून माल तयार करतो, हे त्या K. D. चौधरीला फक्त माहीत असावं आणि ते माहिती आहे आमच्या प्रत्येक घटकाला, म्हणून हा तुम्हाला न्याय मिळतो.
मग म्हणूनच आम्ही तुमच्या पर्यंत पोचतोय ना. म्हणजे जेवढे तुमचं सहकार्य आम्हाला भेटतंय म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत येतोय.
ही खरं तर भावना प्रत्येक शेतकऱ्याची आहे आणि म्हणून आज या मार्केटमध्ये कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन न देता एवढा जर माल येत असेल आणि प्रत्येक ठिकाणी कमिशन, तुम्हाला आमचा कधीच फोन येणार नाही, म्हणजे फोन करून तुम्हाला बोलवलं जाणार नाही, पण आल्यानंतर तुम्हाला सेवा ही चांगली घरच्यासारखी देणार, अशी ही मार्केटिंगची व्यवस्था.
बोलवलं जाणार नाही.
आणि ह्या वर्षी आपल्याला एवढी संकट आहेत, या संकटातून कुठेतरी संकटाचीच मालिका आहे, कंटिन्यू संकटाची मालिका आहे.
हा, बरोबर आहे.
आता संकटाच्या मालिकेमध्ये मी काय पाहिलं, रानडुकरं त्रास देतात, एखाद्याची बाग उद्ध्वस्त करतात. दुसरं जळगाव जिल्ह्यातनं त्या दिवशी शेतकरी आला होता, पोपटाने अख्खी बाग एक वर्षी काढलेली, ती संकटात येतात, अख्खा पोपटाचा थवाचा थवा. तिसरं संकट बिबट्या,
भीतीचं वातावरण.
भीतीचं वातावरण, म्हणजे तुम्हाला बाग जागवायची का स्वतः जगायची हे भीतीचं वातावरण. परत तुम्हाला आता चोऱ्या, आता गणेश निगडे मला वाटतं इथं कुठं होते गेले,
उरळी कांचन मधली येईल नाही.
चोऱ्या झाल्या आमच्या उरळी कांचनच्या शेजारी चोऱ्या झाल्या ना. आता पाटसच्या तिथनं उसामध्ये सगळा माल तोडून ठेवलेले फोटो आले, आता ते मी सद्यस्थितीमध्ये दाखवणार. म्हणून आता जागते रोजचा पारा द्यावा लागेल. आणि वेगवेगळ्या गावात मी पाहिलं जिथं जिथं बाग आहेत गावात तिथं जागते रो व्हॉट्सअप ग्रुप मी पाहिलेला आहे, कॅमेरा बसवलेले आहेत.
कॅमेरे बसवले आम्ही बागांवर.
कॅमेरा बसवला आमच्या
म्हणजे तुम्हाला कुठली मोटरसायकल गेली इकडल्या कोपऱ्यात ती मोटरसायकल तिथपर्यंत पोहोचली का तिथं कुणाची बघ,
वाजता
कॅमेरा आमच्या ते शेतकरी.
म्हणजे ही संकट आहेत.
हा, त्या दिवशी रात्रीचा माणूस गेलेला आणि सायरन वाजला, तो लगेच पळाला समोर.
गणेश निगडेंनी मला मागाशी दाखवलं
सगळ्या संकटावर मात देऊनच चालावं लागतंय ना.
आणि इथं परत आल्या मार्केटमधलं संकट आहे आणि जागेवर हादरून ठेवतो ते, ते संकट तर लय वेगळं आहे.
ती वेगळंच.
त्याला तर सकाळी रात्री झोपच लागत नाही की उद्या काय होईल. असो, हे मी चर्चासत्र ह्यासाठीच घेतो की शेतकऱ्यातनं शेतकरी बोलला पाहिजे, शेतकऱ्यांना आम्हाला काहीतरी माहिती मिळाली पाहिजे,
पण शेतकऱ्याच्या भावना बी तुम्हाला कळल्या पाहिजेत ना.
मलाही कळल्या पाहिजे, हा मलाही कळल्या पाहिजे, मला त्यातनं सुधारणा करता आली पाहिजे.
म्हणून ह्या गोष्टी
मला एखादं सांगा की एखादी त्रुटी आहे, त्या त्रुटीमधनं सुधारणा करावीशी वाटते तुम्हाला?
तसं काय प्रॉब्लेम नाही कुठल्या गोष्टीचा.
कुठलाच नाही. कुणी एखादा पैसे मागतोय?
कुठलाच नाही. नाही नाही.
ठीक आहे. असो, हा आपल्या चर्चासत्राचा कार्यक्रम ह्यासाठी मी पाच दहा मिनिटं घेत असतो की जेणेकरून शेतकऱ्यांचं मार्केटिंग मधलं जर काही त्रुटीचं काही एखादं डोक्यात गणित असेल ते सुधारता यावं आणि सुधारलं पाहिजे. धन्यवाद.